मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यासमोर काही काही व्यक्ती खूप चांगल्या पद्धतीने वागताना दिसतात. ते खूप समजदार असतात, त्याच पद्धतीने इमानदारसुद्धा असतात. पण अशा व्यक्तीची किंमत ही काहीच केल्या जात नाही असे आपल्याला वाटत असते. अशा व्यक्तीला आज थारा नाही किंवा ठिकाण नाही किंवा अशा व्यक्तींचे महत्त्व नाही तर असे आपण समजत असतो. मित्रांनो, याचा जर विचार केला, इमानदार व्यक्ती, चांगले व्यक्ती तर नक्कीच यांची किंमत आहे आणि ही सोन्यापेक्षा सुद्धा जास्त किंमत आहे. मित्रांनो, कितीही सोन्याचे तुकडे असू द्या, पण इमानदार व्यक्ती, सच्चा व्यक्ती, चांगला व्यक्ती, गुणवान व्यक्ती या व्यक्तीची कित्येक पटीने सोन्यापेक्षा सुद्धा किंमत आहे. चांगले आहे, गुणवान आहे, तर याची किंमत कमी का वाटते? यासाठी एक कारण आहे. मित्रांनो, जे काही समोर आपल्याला दिसते आहे म्हणजेच निसर्ग स्वरूप जे काही आहे, तर हे दिसणे म्हणजेच नैसर्गिकरित्या आपला भ्रम आहे किंवा चुकीचे आपल्याला दिसते आहे. मित्रांनो, अशामुळे आपल्याला इमानदार व्यक्तीची किंमत कळत नाही. मित्रांनो, दुसरे असे की प्रत्येक गोष्टीला आपण काही ना काही प्रमाणामध्ये गृहीत धरत असतो. म्हणजेच आपण ती संस्कृतीच आहे किंवा असेच लोक समजतात किंवा आपण तसे मानतो असे आपल्याला वाटत असते. म्हणजेच ती आपली संस्कृती होऊन गेलेली आहे आणि यामुळेच आपल्याला वाटते की हुशार व्यक्तीची, चांगल्या व्यक्तीची, इमानदार व्यक्तीची ही किंमतच नाही. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे याहीपेक्षा वेगळे आहे ते म्हणजे आपल्यात आपण सुधार करणे. जेव्हा आपण सुधार करायला लागू तर नक्कीच हे एक प्रकारचे प्रगतीचे लक्षण आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने भ्रम होणे, नंतर गृहीत धरणे आणि त्यातही असे असेल तर नक्कीच या दोन गोष्टीला आपल्याला दूर सारून मग आपल्यात काय सुधार करायचा तर तो आपल्याला करता येतो, म्हणजे प्रगती साधता येते.
पण आपल्याला केव्हापर्यंत असे वाटायला लागेल की ही इमानदार व्यक्ती आहे, हुशार व्यक्ती आहे, गुणवान व्यक्ती आहे, तर या व्यक्तीची किंमत नाही. मित्रांनो, किंमत आहे. आणि जेव्हाही आपण पडताळणी करायला लागू, जाणीव करायला लागू, तर नक्कीच आपल्यातसुद्धा आपण सुधारणा करून घेऊ शकतो. आपण सुद्धा गुणवान बनू शकतो. आपण सुद्धा समजदार व्यक्ती बनू शकतो. आपण सुद्धा इमानदार व्यक्ती बनू शकतो. आणि नक्कीच सोन्यापेक्षा याचे मूल्य आहेच. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.